कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या विषयात आज आम्ही सन्माननीय उपायुक्त गोडसेसाहेब यांची भेट घेतली व्यापारी सोबत होते एकीकडे सन्माननीय तात्काळ आयुक्त टी चंद्रशेखर साहेब यांनी फुल मार्केटची जागा आहे की त्यावेळेस हॉकर्स यांना ती ओटे वगैरे बांधून दिले होते तसं ॲग्रीमेंट पण झालं होतं पण नंतरच्या काळात ए पी एम सीने काहीतरी सातबारा इथे फिरवलं नाही संदर्भात काहीतरी मी आत्ता मला साहेब बोलले की सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांनी मंत्रालयात मिटिंग घेतली मी सन्माननीय शिंदेसाहेबांना भेटणार आहे पण आमची सर्व व्यापाऱ्यांची उपायुक्त सरांना आम्ही विनंती केली व्यापाऱ्यांच्या माध्यमातून की कल्याण कृषी उत्तम बाजार समितीचे माजी सभापती असतील डायरेक्टर असतील यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आमचा विश्वास नाही कारण की त्या काळात मला तर सन्माननीय महसूल मंत्री शांताराम भाऊ घोलप यांनी आणि सन्माननीय पद्मभूषण त्या काळाचे मुख्यमंत्री शरदचंद्र पवार साहेब यांनी पंचेचाळीस एकर जागा ही बाजार समितीने मिळवून दिली पण ह्या सगळ्या माजी सभापती तिकडचे सगळे अधिकारी यांनी ही जागा यांच्या जसं वडिलांची आजोबांची जागा असून अशी त्यांनी टप्प्याटप्प्यांनी ही जागा कुणला पाच गुंटे कुणला दहा गुंटे कुणला पंधरा गुंटे अहो व्यापाऱ्यांना असलेला वजनकाटा यांनी आता तिथे पेट्रोल पंप बांधायला घेतलं आहे त्याची पण काहीतरी परवानगी घेतली का नाही घेतली ते आम्ही गोडसेसाहेबांना विचारपूस करायला सांगितलेली आहे फुल मार्केटचा विषय आता तसा पेंडिंग आहे ठीक आहे सन्माननीय श्रीकांत साहेबांनी जे इंटरेस्ट घेतला आम्ही सन्माननीय साहेबांना पटवून देऊ की महानगरपालिकेची जागा असलेली महानगरपालिकेने ही आ, ती फुल मार्केट जे होकरच मार्केट बांधलं तर महानगरपालिकेला चांगलं उत्पन्न भेटेल अभय योजना लावायची गरज नाही ए पी एम सीने ते मार्केट बांधलं तर ए पी एम सीचे संचालक माझी सभापती करोडो रुपयाला भ्रष्टाचारा करतील आणि तिथे भ्रष्टाचाराची स्पर्धा सुरू आहे मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो सन्माननीय खासदार साहेबांना आयुक्त महोदय मॅडम यांना की मॅडम या महाराष्ट्रात सगळ्यात भ्रष्टाचारी बाजार समिती असेल ती कल्याण कृषी बाजार समिती आहे अक्षरशः त्यांना उपमा देणार नाही अशी मुजोर काही माणसा इथे बसलेली आहे आज आम्हाला सन्माननीय गोडसेसाहेबांनी चांगलं सकारात्मक उत्तर दिले अजून काही विषय झालेला नाही पण आम्ही सगळं व्यापाऱ्यांना घेऊन सन्माननीय शिंदे साहेबांकडे जाऊ आयुक्त म्हणून आम्हाला उद्या परवा वेळ देतो आहे ही जी महानगरपालिकेची जी एक पेस म्हणून एक सोशल पेस म्हणून तो पेज भेटलेला आहे ती जागा ही महानगरपालिकेचीच आहे आणि महानगरपालिकाच ते फुल मार्केट ऑकरचं मार्केट बांधेल आणि आता सकाळी किंवा कालपूर्व आम्हाला कळलं की थोडीशी मंत्रालयात मिटिंग झाली तर तिथले जे एजंट आहेत काही त्यांनी तिकडे घोंघाट घातला की बाबा मार्केट होतं मार्केट होतं दोन लाख आणा पाच लाख आणा तीन लाख आणा चार लाख आणा मार्केट होतं आहे ना आणा हे आणा ते आणा याच्यामुळे आणि आम्ही ही माहिती साहेबांना दिली अशा पद्धतीचे गोरगरिबांचे पैसे कोणी घेतले ह्याच्यानंतर काय होतं ते येऊन जाऊन महानगरपालिकेवर होतं की महानगरपालिकेचे असलेलं जे जागा आहे तिथे लोकांनी पैसे काढले मग भ्रष्टाचाराचे आरोप इथे या खातेप्रमुखांना होते त्यामुळे आम्ही उपायुक्तांना विनंती करतो की मॅडम कृपया करून कळकळीची कल विनंती आहे की हे मार्केट कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच बांधेल आणि याच्यासाठी जे काय तुम्हाला निवेदन आहेत व्यापाऱ्यांच्या सह्या हाद, याच्या आधी याच्या आधी खूप लोकांनी दिले आहे पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला भेटू तुम्हाला पटवून जाऊ आता पुढची हे निवेदन आहे आम्ही सन्माननीय खासदार स्थापनाकडे जाऊ त्यांना पटवून जाऊ आम्हाला आमचा विरोध जी मुजोर वृत्ती आहे जी भ्रष्टाचारी वृत्ती ती भ्रष्टाचारी वृत्ती गाडली गेली पाहिजे आज सन्माननीय शरदचंद्र पवारसाहेबांनी प्रामाणिकपणे व्यापाऱ्यांना ही जागा दिली पण ही जागा काही तिथले मुजोर हे गोरगरेबांची जागा विकताय ती आम्ही विकून देणार नाही आम्ही त्यांच्या मागे लागून निषेध करू आणि ती जागा महानगरपालिका बांधेल जिथे जिथे भ्रष्टाचार होईल तिथे तिथे आम्ही उभं राहू याला जी काय आंदोलनं करायची असतील ते आम्ही करू आजच्या पुढे एवढं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र